अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की फाल्गुन महिना लवकर संपणार आहे आणि आता आपण चैत्र महिना जो आहे तो सुरू होणार आहे. आता इथे गुढीपाडव्यापासून आपल्या चैत्र महिन्याला सुरुवात होऊन जात असते. तर या फाल्गुन मधले जी काही आपल्याला माहिती आहे की अमावस्येच्या तिथीनेच आपल्या प्रत्येक महिन्याची जे काही महिने आहे त्यांची समाप्तीही होत असते. तर फाल्गुन महिन्यातली जी काही अमावस्या आहे ती यंदा आपल्याला कधी आलेली आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला या अमावस्या दिवशी आपल्याला अक्षरशः प्रत्येकाने प्रत्येकाच्या घरामध्ये जे काही मी आज उपाय तोडगे सांगणार आहे ते प्रभावी आहेत आणि अत्यंत प्रभावी आहेत. त्यामुळे अमावस्या तिथीला ते उपाय नक्कीच तुम्ही तुमच्या घरामध्ये करा आणि मला त्याचे रिझल्ट तुम्ही स्वतःहून सांगता. जर तुम्ही प्रत्येक अमावस्येला जे मी उपाय तोडगे तुम्हाला सांगणार आहे ते जर नक्कीच केले तर नक्कीच त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला नक्कीच भेटायला सुरुवात होईल. त्याचबरोबर जर तुमच्या पत्रिकेमध्ये कुंडलीमध्ये पितृदोष, प्रखर पितृदोष सांगितला आहे, त्याचबरोबर जर तुमच्या कुंडलीमध्ये शनी साडेसाती सुरू आहे तर नक्कीच आपल्याला ह्या दोन्हीही गोष्टी तुमच्या म्हणजे कुंडलीतून किंवा आयुष्यातून कायमच्या दूर होण्यासाठी अत्यंत प्रभावी असा एक आपल्याला उपाय करायचा आहे. म्हणजेच आपल्याला त्या दिवशी म्हणजेच अमावस्या दिवशी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो कसा, कुठे लावायचा आहे, कशा प्रकारे लावायचा आहे आणि या दिवशी कुठल्या सेवा करायच्या आहेत आपला, त्याबद्दल संपूर्ण आजचा व्हिडिओ असणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, सर्वप्रथम आता अमावस्या कधी सुरू होते, कधी समाप्त होते आहे आणि मेन नेमकी आपली जी अमावस्या तिथी आहे जी आपल्याला कधी उपाय तोडगे करायचे आहेत त्याबद्दल आधी आपण सुरुवातीला जाणून घेऊयात. तर सर्वप्रथम मंडळींनो, येत्या 28 मार्च म्हणजेच परवा, आता आज बुधवार आहे, उद्या गुरुवार, परवा आहे 28 मार्च शुक्रवार. या दिवशी अमावस्येचा जो काही प्रारंभ काळ आहे तो सायंकाळी 7:56 अमावस्या तिथी सुरू होणार आहे आणि 29 मार्च 2025 शनिवारी दर्श अमावस्या. आणि आपणास माहिती आहे की अमावस्या ज्यावेळेस सोमवारी त्यावेळेस आपण सोमवती अमावस्या म्हणतो आणि अमावस्या ज्यावेळेस शनिवारी येते त्यावेळेस आपण शनी अमावस्या म्हणतो. आणि अमावस्या तिथी ही आपल्या पितरांना समर्पित तिथी असते, त्यामुळे या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी समर्पित भरपूर सेवा, दान, धर्म, हवन, तर्पण या गोष्टी करायच्या असतात. त्याचबरोबर अमावस्या तिथी ही आपल्या घरातली अलक्ष्मी जाऊन लक्ष्मी घरामध्ये येण्यासाठी सुद्धा महत्वाची तिथी मानली जाते. आणि सोबतच आपल्या आयुष्यामध्ये जर नक्कीच अमावस्या शनिवारी जर अमावस्या आली तर आपल्या आयुष्यातली शनीची साडेसाती दूर होण्यासाठी सुद्धा आपल्याला या दिवशी प्रभावी उपाय करायचे असतात. आणि शनी अमावस्या जशी इतर ज्या अमावस्या आहेत त्या जशा महत्वाच्या आहेत त्याचप्रमाणे सर्वात मोठी आणि प्रभावी अमावस्या म्हणजे शनी अमावस्या. या दिवशी भरपूर जण या दिवशी उपाय तोडगे करतात आपल्या कुंडलीतला किंवा आयुष्यातली प्रखर पितृदोष दूर होण्यासाठी, शनीची अमावस्या, शनीची साडेसाती, सॉरी शनीची साडेसाती दूर होण्यासाठी भरपूर असे उपाय तोडगे करत असतात. तर नक्कीच तुम्हाला कळालं असेल की आता अमावस्या तिथी ही शुक्रवारी सायंकाळी 7:45 ला 7:56 सुरू होईल आणि 29 मार्चला शनिवारी दुपारी 4:28 म्हणजे 4:30 पर्यंत अमावस्या तिथी असणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार शनिवारीच ही अमावस्या आलेली आहे आणि त्यामुळेच तिला शनी अमावस्या हे नाव पडणार आहे. त्यामुळे शनी अमावस्या हे खूप मोठी अमावस्या आहे. या दिवशी नक्कीच आपण आपल्या घरामध्ये उपाय तोडगे हे केलेच पाहिजे, नक्कीच प्रत्येकाने करायला पाहिजे. सर्वप्रथम अमावस्या तिथीला आपल्याला कुठले कुठले उपाय तोडगे करायचे आहेत, घरातल्या प्रत्येक महिलेने, महिलांना नाही जमले तर पुरुषांनी केले तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. घर हे दोघांचं असतं, दोघांनीच ते सांभाळायचं असतं. त्यामुळे फक्त या काही गोष्टी ते महिलांनीच कराव्या अशा नाही आहे, पुरुषांनी सुद्धा त्याला हातभार लावावा. तर नक्कीच आपल्याला काय करायचं आहे, तर अमावस्या दिवशी सकाळी सकाळी लवकर उठायचं आहे, शुचिर्भूत व्हायचं आहे. आणि आपणास माहिती आहे की शनिवार जरी असला, नॉर्मल शनिवार जरी असला तरी सुद्धा आपण घरामध्ये साफसफाई करतोच. आणि घरातली जाळे जळमटे असेल किंवा शनिवार हा असा दिवस मानला जातो ना की घरातली जी काही दरिद्री आहे, अडगळ आहे, त्या सगळ्या वस्तू बाहेर काढण्याचा हा दिवस मानला जातो. आणि त्यातल्या त्यात आता या शनिवारी शनी अमावस्या आहे, त्यामुळे या दिवशी आपल्या घराची साफसफाई डीपली झालीच पाहिजे. मी खरंच सांगते, आता काही काही मुलांच्या शाळेला सुट्ट्या सुद्धा लागलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच मी सांगेल की सगळ्या घरातल्यांनी मिळून आपलं घर स्वच्छ करा या दिवशी. आणि शनिवारी आपल्या घरातली जी काही जाळे जळमटी आहेत, जे काही आपल्या घरामध्ये जे काही अडगळीच्या वस्तू आहेत, ज्या आपल्याला वापरत नाही आहेत, जे कपडे आपण वापरत नाही आहेत, कपडे फाटलेले आहेत, नक्की शिवून वापरणार असाल तर नक्की शिवून वापरा, पण नक्कीच मी वापरणारच नाही आहात तर नक्कीच धुवून स्वच्छ करून, चांगले कपडे असतील तर धुवून स्वच्छ करा, एखाद्या गरजवंताला ते दान करा. शनी अमावस्येला काही गोष्टी दान केल्याने सुद्धा त्याचं पुण्य प्राप्त होत असतं. तर नक्कीच त्या वस्तूचं दान होत असेल, जर एखादी यंत्र असेल तर रिपेअर करून तुम्ही एखाद्याला देऊ शकत असाल, तुम्हाला गरज नाहीये पण एखाद्या व्यक्तीला गरज असेल तर त्या गरजवंताला ते देऊन टाका. पण घरात अडगळीची बंद पडलेली घड्याळं, तुटलेल्या फुटलेल्या काचेच्या वस्तू, चिरलेल्या डब्यात जे काही झाकणं आहेत ते चिरलेले, कप तुटलेली फुटलेली, ज्याचे जे कान असतात कपाचे ते तुटलेले असेल तसाच कप आपण वापरतो आहे, एवढं पण नका करू. नक्कीच त्याने घरामध्ये फक्त आणि फक्त दरिद्रताच नांदते घरामध्ये, माता लक्ष्मी त्या घरामध्ये येत नाही. म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या केंद्रामार्फत प्रत्येक वेळेस सांगतात की घरामध्ये बंद पडलेली घड्याळ, बंद पडलेले यंत्र, फाटलेले कपडे, कुचलेले कपडे असेल किंवा तुटलेल्या चपला, बुट असतील, खराब झालेल्या गोष्टी असेल त्या नक्कीच घरामध्ये ठेवू नका. वापरता येईल, राहू दे, टाकता येईल असं करू नका. ते कधी ना कधी तुम्हाला टाकायचंच आहे आणि आपलंच घर स्वच्छ दिसणार आहे, मोकळं दिसणार आहे. त्यामुळे नक्कीच मनावरती घ्या आणि आपल्या घरातल्या ज्या काही वस्तू आहेत ज्या वापरत नाही आहेत ते नक्कीच घराच्या बाहेर काढून टाका. आणि त्याच दिवशी, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून शुचिर्भूत व्हायचं आहे. आपण सूर्याला अर्घ्य देतात, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर आपल्या घरातली जी काही लादी आहे झाडून आपण जळमट काढून घेणारच आहोत. त्याचबरोबर आपल्याला घराचा जो काही उंबरा आहे, प्रवेशद्वार आहे, तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे आपल्याला या दिवशी. कारण की मेन प्रवेशद्वारच स्वच्छ पाहिजे आहे, कारण की प्रवेशद्वारामधूनच आपण ये जा करत असतो आणि मेन जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मक ऊर्जा असेल, वाईट शक्ती असेल, ती आपल्या पायावाटे असेल किंवा कोणाच्या पायावाटे असेल, ती फक्त घरामध्ये प्रवेश करते, ती प्रवेशद्वारातूनच करत असते. त्यामुळे प्रवेशद्वार स्वच्छ करायचं आहे. पाणी घ्यायचं, थोडंसं गोमूत्र, मीठ, हळद टाकायचं, एक कपडा घ्यायचा, त्याच्यामध्ये बुडवायचा आणि प्रवेशद्वार पूर्ण स्वच्छ करून टाकायचा. स्वस्तिक आणि स्वस्तिक सुद्धा मोडून टाकायचं, पूर्ण स्वच्छ करायचं, मागून पुढून पूर्ण स्वच्छ, उंबरा सुद्धा पुसून घ्यायचा, चौकट सुद्धा पुसून घ्यायची.
अंगण असेल तर अंगणामध्ये पूर्णपणे स्वच्छ करून घ्यायचं. फ्लॅट सिस्टीम असेल तर समोरची जेवढी फरशी आहे आपल्या एरियात तेवढी स्वच्छ त्यांनी त्या पाण्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला हळद कुंकू मिक्स करून स्वस्तिक दारावर काढायचं आहे, त्याचं पंचोपचार पूजा करायची आहे. आणि त्यानंतर महत्वाचं म्हणजे अमावस्या तिथी, शनी अमावस्या आहे, उंबऱ्यावरती हळदीचं लेपन झालंच पाहिजे. या दिवशी नक्कीच हळदीचं लेपन करायला विसरू नका. त्यामुळे नक्कीच या दिवशी हळदीचं लेपन करा, उंबऱ्याचं पूजन करायचं आहे, सरळ रांगोळी काढायची आहे, रांगोळीची सुद्धा पूजा करायची आहे. अशा प्रकारे या सर्व गोष्टी केल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले जे काही घरात आपण बाकीची स्वच्छता करणार आहोतच, त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह वाटेल. पण सगळ्यात महत्वाचं अमावस्या असेल किंवा पौर्णिमा असेल या दिवशी आपल्या घरातले देव म्हणजे देव घरातले जे काही देव आहेत ते सुद्धा स्वच्छ करायला विसरू नका. कारण की या दिवशी आपले देव सुद्धा स्वच्छ करा मस्तपैकी. तुम्ही एखादं तुम्ही कुठलं तरी लेप म्हणजे लेप करत असाल किंवा कुठेतरी तुम्ही मिठाने लिंबाने किंवा कशाने साफ करता देव, त्याने तुम्ही ते त्या दिवशी स्वच्छ करायचे आहे. स्वच्छ पुसून त्याला मस्तपैकी कपड्यावरती आपल्याला देव ठेवायचे आहेत आणि स्वच्छ पुसून त्यांना आपल्याला हळद कुंकू पंचोपचार पूजा करून देवघरात त्यांना स्थापित करायचं आहे. आणि देवघर सुद्धा डीप क्लीन या दिवशी करायला विसरू नका, ते सुद्धा एक महत्वाचं आहे. तिथून जास्तीत जास्त पॉझिटिव्हिटी आपल्याही घरामध्येही पसरत असते आणि आपल्याला मिळत असते. त्यामुळे देवघर स्वच्छ ठेवा. पायऱ्या असेल तर पायऱ्या काढा, स्वच्छ डीपली क्लीन करा. खाली बॉक्स असेल, ड्रॉवर असेल तो बाहेर काढा. ज्या वस्तू लागत नाही त्या काढून टाकून द्या, ज्या लागतात तेवढा सुटसुटीत सामान त्याच्यामध्ये ठेवायचा प्रयत्न करा. जास्त अडगळ पण देवघरामध्ये ठेवू नका, ते सुद्धा चांगलं नाही. तर अशा गोष्टी करायच्या आहेत. त्यानंतर आपलं जे काही स्वयंपाकघर आहे ते सुद्धा स्वच्छ ठेवायचं आहे. गॅस ओटा सगळं स्वच्छ करायचा आहे. गॅसची सुद्धा पूजा करायला विसरू नका. आणि या दिवशी नक्कीच मी सांगेल की आपल्या घरातली जी काही लादी आहे ती सुद्धा लादीमध्ये आपल्याला मीठ, हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि त्याने पूर्ण लादी स्वच्छ करायची आहे. दुकान असेल, बुटीक असेल, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल, त्यातली जागा सुद्धा लादी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे पुसू शकता. कारण की तिथे आपली खरी तर आपण मेहनत कष्ट करून पैसा कमवत असतो. नक्कीच त्या ठिकाणी सुद्धा आपण जे काही जाळ जमट आहे स्वच्छता त्या दिवशी जर केली तर नक्कीच एक पॉझिटिव्हिटी मिळते, काम सुद्धा छान होतं आणि नक्कीच आपल्याला कामामध्ये यश सुद्धा मिळतं. आणि तिथली लादी सुद्धा नक्कीच याप्रमाणे तुम्ही पुसायला विसरू नका. आता ह्या गोष्टी झाल्या तर या दिवशी नक्कीच आपल्याला शनीची साडेसाती असेल ती दूर होण्यासाठी आणि पितृदोष दूर होण्यासाठी काय करायचं आहे, तर सर्वप्रथम तुम्हाला सांगितलं अमावस्या तिथी ही जी आहे ती पितरांना समर्पित असते. त्यामुळे या दिवशी आपल्याला पितृस्तुती, पितृतुष्टीकारक स्तोत्र महिलांनी वाचलं तरी सुद्धा चालेल, पण हवन करणार असाल तर घरातल्या कर्त्या पुरुषांनीच करावं हवन, तर त्यांनी करावं. आणि तुम्हाला माहिती आहे हवन कसं करायचं असतं. छोटंसं भांडं घ्यायचं आणि दक्षिण दिशेला तोंड करून आपल्याला चटई वेगळी ठेवायची पितरांसाठी, जपमाळ वेगळी ठेवायची पितरांसाठी. एकच आसन देवांना आणि पितरांना एकच आसन वापरायचं नाही, दोघांचंही वेगवेगळं ठेवायचं आहे आपल्याला. तर त्या दिवशी तुम्ही हवन तर्पण करू शकता, कर्त्या पुरुषांनी करावं. आणि पितृदुष्टीकारक पितृस्तुती जे आहे ते महिलांनी सुद्धा हात जोडून दक्षिण दिशेला तोंड करून आसनावर बसून वाचायचं आहे. कारण की पुरुषांना तरी एका घराचा, त्यांच्या स्वतःच्या घरातला पितृदोष असू शकतो, पण महिलांना दोन्हीकडचा पितृदोष असतो, म्हणजेच माहेरचा आणि सासरचा. त्यामुळे महिलांनी रोज जरी पितृदुष्टीकारक पितृस्तुती आपल्या नित्यसेवेच्या पोथीत दिलेली आहे ती जर वाचलं तर अतिशय उत्तम नक्कीच, पण अमावस्येला तरी वाचायचं विसरायचं नाही. या दिवशी घरातल्या कर्त्या पुरुषांनी आपले जर त्यांचे म्हणजे सासू सासरे जर वारले असतील किंवा सासरे वारले असेल, दोन्हीपैकी एक जण वारलं असेल तर नक्कीच त्यांच्या नावाने हिरण्यदान द्यायला विसरायचं नाही आहे. ठीक दुपारी 12 वाजता आपलं काय करायचंय, घरातला जो कोणी व्यक्ती कर्ता पुरुष ते हिरण्यदान द्यायला जाणार आहे. म्हणजेच काय, एक जानवं जोड, 11 रुपयाची दक्षिणा, 1.25 पावशेर पेढे, एवढी गोष्ट घ्यायची दुकानातून. आणि आपल्याला काय करायचं आहे, हे हिरण्यदान एका मंदिरातल्या ब्राह्मणाला दान करायचं आहे किंवा एखादे पुजारी असेल त्यांना दान करायचं आहे. आणि त्यांना देण्याच्या अगोदर आपल्याला किंवा त्या व्यक्तीला काही सुद्धा खायचं नाही आहे. ते हिरण्यदान द्यायचं, त्यांनी जर प्रसाद दिला तर प्रसाद घ्यायचा नाही, फक्त पाया पडायच्या आणि नीट घरी यायचं, कुठे थांबायचं नाही, काही नाही, घरी यायचं, हातपाय तोंड स्वच्छ धुवायचे आणि मगच काहीतरी खायचं आहे. तुम्ही 12च्या अगोदर करू शकता किंवा ठीक 12 वाजता जरी केला तरी सुद्धा चालेल नक्कीच. आणि 12 वाजता नक्की तुम्हाला दही भाताचा थोडेसे काळे तीळ टाकून तुम्हाला कावळ्याला जर कावळ्याला घास ठेवता तर नक्कीच ठेवा किंवा चपातीचा घास ठेवला तरी सुद्धा चालेल. पण या दिवशी पितरांची सेवा करायला विसरायचं नाही. खूप मोठी अमावस्या आहे, त्याच्या महिन्यातल्या प्रत्येक अमावस्या ह्या महत्वाच्या आहेत, पण शनी अमावस्या आहे म्हणून सांगते आहे, हे उपाय तोडगे करा, बघा तुम्हाला किती सॅटिस्फाय वाटेल, किती छान वाटेल. आणि कुठेतरी हळूहळू मोठमोठ्या विधी करण्यापेक्षा प्रखर पितृदोष जाण्यासाठी तुम्ही हे जर उपाय रोज केले आणि पंचमहायज्ञ सुद्धा रोज घरात झालंच पाहिजे न चुकता. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगते, मी पण स्वामींची सेवा करते पण प्रामाणिकपणे सांगते, खोटं नाही बोलणार. मी रोज घरात पंचमहायज्ञ करते. प्रत्येक अमावस्येला आमच्या घरामध्ये पितरांचं हवन होतं म्हणजे होतं. मग त्याच्यामध्ये हिरण्यदान, हवन सगळ्या गोष्टी होतात, पितरांना घास असेल त्या सगळ्या गोष्टी होतात. आणि कुठेतरी हळूहळू आपल्याला त्या गोष्टींच्या कुठेतरी जे काही म्हणजे प्रभाव आहे तो पितृदोषाचा कमी प्रमाणात दिसायला सुरुवात होते. म्हणून सांगते आणि रोज नित्य सेवा सुद्धा घरात करत चला, त्याने सुद्धा लवकरात लवकर फळप्राप्ती होते या उपाय आणि तोडग्यांची. नक्कीच करायला विसरू नका. आता हे झालं पितृदोष. आता साडेसाती दूर होण्यासाठी काय करायचं, तर आपल्याला अमावास्येच्या दिवशी रात्री किंवा संध्याकाळी काय करायचं आहे आपल्याला, जर तुम्ही शनीच्या मंदिरात तरी, शनी अमावस्या म्हणजे आपण शनीच्या मंदिरात जाणार असतो, शनीच्या मंदिरात जायचं आहे आपल्याला, या दिवशी त्यांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की शनी मंदिराच्या बाहेरच किंवा रस्त्यावर कुठेतरी जवळपास पिंपळाचं झाड असतं, त्या पिंपळाच्या झाडाच्या खाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा कसा लावायचा, तर घरीच आपल्याला कणकेचा दिवा तयार करायचा आहे. त्याच्यामध्ये मीठ हळद काही टाकायचं नाही, नॉर्मल कणकेचा दिवा बनवायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल वापरा किंवा मोहरीचं तेल वापरा तरी चालेल, पण तिळाचंच तेल वापरायचं आहे. ते तिळाचं तेल एका बॉटलमध्ये घेऊन जा, दिवा वेगळा घेऊन जा, सगळं साहित्य घरातून घेऊन जा, वात वगैरे, अगरबत्ती, मॅच बॉक्स सगळं घेऊन जा, तिथे भेटेल असं नाही. त्यामुळे तिथे गेल्यावर आणि थोडेसे काळे तीळ सुद्धा घेऊन जा.
तिथे गेल्यावर तुम्हाला पिंपळ झाडाखाली तो दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला एकमुखी लावला तरी सुद्धा चालेल, चौमुखी लावला तरी सुद्धा चालेल, पण नक्की तो दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. आणि तिथे बसून तुम्हाला जर समजा तिथे जागा असेल तर तुम्हाला तिथे बसून तुम्हाला शनी चालिसा किंवा शनी महात्म्याचं पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला तिथे शक्य नसेल, फक्त दिवा लावा आणि शनी मंदिरामध्ये बसून जरी तुम्ही शनी महात्म्य, शनी चालिसा वाचलं तरी सुद्धा चालेल. आणि शनी मंदिरात तर नक्की जाणारच असाल तर नक्कीच मंदिराच्या बाहेर तुम्हाला तेल वगैरे सगळ्या गोष्टी मिळतात, त्याच्यामध्ये ते सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. थोडंसं तेल शनी महाराजांच्या मूर्तीच्या पायावरती तुम्हाला टाकायचं आहे, थोडंसं जो दिवा असेल दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे काही साहित्य बाकी ते तिथे तुम्हाला अर्पण करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला तिथे बसून जर नक्कीच तुम्हाला शनी चालिसा, शनी महात्म्य जर वाचणं शक्य झालं नाही तर नक्कीच एक माळ त्या मंदिरात बसून तुम्हाला जो मंत्र मी सांगेल तो मंत्राची एक माळ जप करायचा आहे. तो म्हणजेच काय, ओम शम शनेश्वराय नमः, ओम शम शनेश्वराय नमः. अशा प्रकारे तुम्हाला एक माळ पूर्ण जप करायचा आहे. घरातल्या प्रत्येकाने एक माळ जरी केली तिथे बसून तरी सुद्धा चालेल. असं नाही की साडेसाती चालू असल्यावरतीच आपण देवाचा धावा करावा, असं नाही. आपल्या आयुष्यामध्ये कुठली साडेसाती येऊ नये, कुठला पितृदोष होऊ नये, कुठली वाईट गोष्टी आपल्या आयुष्यात घडू नये म्हणून आधीपासूनच जर आपण सेवा सुरू केल्या ना तर नक्कीच मला तरी वाटतं की आपल्याला नक्की जास्त देवाचा धावा करायची गरज पडत नाही. मग कसं होतं की बा एक प्रकारे हा स्वार्थ सुद्धा होतो की बा जेव्हा गरज पडते तेव्हा देव देव करायचं, असं नका करू. तर नक्की आधीपासूनच शनी साडेसाती असू दे किंवा नसू दे, पण ती भविष्य काळात आपल्या कुटुंबाला किंवा आपल्याला होऊ नये यासाठी आधीपासूनच जर आपण सेवा सुरू ठेवल्या तर नक्कीच त्याचे चांगलेच फळ आपल्याला मिळत राहतात. तर तुम्हाला या सर्व गोष्टी कळाल्या असेलच. आणि अजून एक मी हात जोडून विनंती करेल की अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर या दिवशी चुकूनही परान्न खाऊ नका. परान्न म्हणजे काय की दुसऱ्यांच्या घरचं खाऊ नका. कोणी त्या दिवशी प्रसाद जरी काही दिला तरी सुद्धा खाऊ नका. तो प्रसाद तुम्ही वाटलं तर एखाद्या पक्ष्यांना किंवा नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही कोणालाही ठेवू शकता, पण नक्कीच या दिवशी तुम्ही स्वतः कुठल्याही कोणाच्याही हातचं काही खाऊ नका. त्याला परान्न म्हणतात. कोणाच्या पैशाने विकत आणलेल्या गोष्टी सुद्धा खाऊ नका, कारण की त्या दिवशी खूप जण उपाय तोडगे करत असतात. त्यामुळे या दिवशी परान्न वर्ज्य करा. जसं तर रोज आपण स्वामींची सेवा करतो ना, तर आपण रोजच परान्न वर्ज्य केलं पाहिजे, मांसाहार व्यसन वर्ज्य करायला पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये म्हणजे म्हणतात ना, साडेसाती ही काय येते, साडेसाती उगाच येत नाही आपल्या आयुष्यात. आपले मागच्या 7 जन्माचे काहीतरी वाईट कर्म असतात, त्या वाईट कर्मामुळे आपल्याला हे साडेसाती या जन्मी लागलेली असते. या म्हणून चांगले कर्म करा, चांगलं राहा, चांगल्या लोकांबद्दल चांगले विचार ठेवा, सगळ्यांबद्दल म्हणजे सत्कर्म चांगले करत चला, म्हणजे आयुष्यात सगळ्या काही गोष्टी चांगल्याच होतील. कुठलीही साडेसाती, कुठलेही पितृदोष तुमच्या मागे लागणार नाही. म्हणून वेळोवेळी या सगळे जे आम्ही उपाय तोडगे तुम्हाला सांगतो आहे ते नक्कीच करत चला, अत्यंत प्रभावी अशी आहे. तर नक्कीच मला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.